नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोमवारी 6 जानेवारी रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडीजवळ एका प्लास्टिक वस्तू तयार करण्यासाठी उपयोगात असणारा कच्चा माल मुंबईवरून हैदराबाद येथे घेऊन जात असताना एका ट्रकमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असून वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कुर्डुवाडी येथील अग्निशामक पथकाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग आटोक्यात आली नसल्याची माहिती मोडणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी यांनी दिली होती. ही आग इतकी भीषण होती की या आगीमध्ये सर्व प्लास्टिक तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल हा तर जळून खाक झालाच, त्यासोबतच संपूर्ण ट्रक हा जळून चक्काचूर झालाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.